हॅलो फ्रेंड्स, Rani Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण खूप खास अशी रेसिपी बनवणार आहोत. तर कोणती रेसिपी आहे ते पाहून घेणार आहोत. तर चला त्यासाठी काय साहित्य कसं प्रमाण आहे ते पाहून घेऊया. आणि चॅनलला नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या न्यू व्हिडिओज तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे पाहण्यास मिळतील. तर चला आपला आजचा न्यू मेनू काय आहे पाहून घेऊया, रेसिपीला सुरुवात करूया. हॅलो फ्रेंड्स, कशा सर्वजण मजेत आहात ना? I hope मजेतच असाल. तर आज आपण खूप खास अशी रेसिपी बनवतोय. तर आज बनवतोय आपण ढोबळी मिरचीचं मस्त अशी भरलेली ढोबळी मिरची आपण बनवतोय. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. काय साहित्य कसं प्रमाण आहे ते पाहून घेऊया. आपण इथे बनवलेला डोसा, त्याचबरोबर आपण ह्याच्याबरोबर घेतलेले आहे मस्त अशी भरलेली ढोबळी मिरची. तर तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता. अशी ही सुंदर अशी आपली मिरची इथे तयार झालेली आहे, पाहू शकता. ते आपण भरलेली ढोबळी मिरची करण्यासाठी काय साहित्य घेतले आहे पाहून घेऊया. तर इथे मी घेतलेले आहेत छोट्या छोट्या ढोबळी मिरची घेतलेल्या आहेत, पाहू शकता. आणि स्वच्छ धुतलेले आहेत आणि पाहू शकता स्वच्छ धुवून ह्याची फोडी करून घेतलेली आहे. फक्त एक काप द्यायचा आहे आणि अशी फोडी करून घ्यायची आहे. आणि छोट्या घेतलेत, जास्त मोठ्या घ्यायच्या नाहीत, ते जून असतात त्यामुळे त्या शिजल्या जात नाहीत लवकर. तर या छोट्या चवीला पण लागतात आणि पटकन शिजून जातात. तर अशा पद्धतीने आपण ढोबळ्या मिरच्या घेतलेल्या आहेत, पाव पाव किलो घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर साहित्य बघा, इथे लसूण, मिरची, कांदा, अद्रक आणि जिरे ह्याची मी पेस्ट करून घेतलेली आहे, पाहू शकता. आणि इथे आहे शेंगदाणे, शेंगदाण्याचं सुद्धा कूट करून घेतलेला आहे. आणि इथे आपण हिंग घालणार आहोत, सैंधव मीठ आहे, त्याचबरोबर थोडासा कांदा लसूण चटणी मसाला घालायचा आहे. आणि इथे आहे मेथी पावडर, कस्तुरी मेथी आहे. तर आपण आता इथे एक पॅन ठेवलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये तेल घालून घेऊया. तर इथे आपण थोडंसं तेल घालायचं आहे, 1-2 चमच, जास्त पण तेल नाही वापरायचं. तर पाहू शकता आता ऑलरेडी आपण ह्याच्यामध्ये जिरं टाकले, तर आता फक्त मोहरी टाकायची आहे. तर आपण मोहरी टाकलेली आहे, छान असं तेल कडक झाले, मोहरी तडतडलेली आहे. आता आपण काय करायचं आहे, हा आपण लसूण पेस्ट करून घेतलेली आहे तर ती घातलेली आहे. गॅस बारीक ठेवायचा आहे आणि आता आपण ह्याच्यामध्ये हळद घालून घ्यायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला जसं तिखट हवं तसं तुम्ही तिखट वापरू शकता. मी थोडंसंच वापरते इथे, कारण मिरची घातलेली आहे ऑलरेडी. फक्त कलरसाठी लाल येण्यासाठी थोडंसं मी घातलेलं आहे. त्याचबरोबर हिंग 1 चिमूट आणि इथे आहे कस्तुरी मेथी 1 टीस्पून आणि आपण मीठ आहे ते भाजी झाल्यानंतर घालायचं आहे. आता काय करायचं आपण, आता ह्याच्यामध्येच आपण हे शेंगदाण्याचं कूट जे केलं होतं ते घालून घ्यायचं आहे आणि हा मसाला छान असा करून घ्यायचा आहे, कारण आपल्याला आता ढोबळी मिरची भरून घेणार आहोत ना, त्यासाठी हा मसाला आहे. हे पहा, आता आपण एका बाउलमध्ये हा काढून घेऊया. छान असा आता हा परतला गेलेला आहे. आता पाहू शकता आपला मसाला छान असा इथे करून घेतलेला आहे. आता आपण काय करायचं आहे, अशी एक मिरची घ्यायची आहे, पाहू शकता, आणि ह्याच्यामध्ये हे सारण आपण जे केले मसाला तो भरून घेणार आहोत. तर पाहू शकता, तर अशा पद्धतीने सर्व भरून घेणार आहोत आपण. हे अशा पद्धतीने सर्व मिरची भरून घ्यायची आहे. इथे आपण सर्व मिरची अशा पद्धतीने भरून घेतलेली आहे, पाहू शकता. आणि आता हे थोडंसं जे त्याच्यामधलं मसाला राहिलेला आहे तो आपण इथे आता तेल घातलेलं आहे थोडंसं 1 चमचा, आणि हे तेल त्याच्यामध्ये आपण आता भाजून घेणार आहे थोडासा हा मसाला परत एकदा. तर पाहू शकता आता आपण जी ढोबळी मसाला ते भरून घेतली ती अशी त्याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. पाहू शकता. आणि त्याचबरोबर आता आपण हे जे सैंधव मीठ आहे ते थोडंसं आता घालून द्यायचं आहे. आपण मसाल्यामध्येच घालायला हवं होतं पण मी विसरले आणि आता वरून घालते, तरी पण आपलं मिक्स होऊ शकतं. तर अशा पद्धतीने आपण ते सगळं मिक्स करायचं आहे. आणि आता एक प्लेट ठेवून द्यायची आहे ह्याच्यावरती आणि पाणी वापरायचं नाही आहे. आणि हे छान असं त्याच्या अंगच्याच ह्याच्यावरती वापरून शिजून द्यायचं आहे. तर आपण प्लेट घालून घेऊया. तर एक 10 मिनटं आपण अशीच प्लेट वापरून देणार आहोत आणि स्लोमध्ये गॅस ठेवायचा आहे आणि 10 मिनटं वापरून द्यायचे आहेत. पाहूया, 10 मिनटं झालेली आहेत. तर आता पाहू शकता कसं त्याला तेल सुटलेलं आहे आणि पाणी घातलेलं नाही आहे. तर आता आपण हे पलटी करून घ्यायचं आहे. तर ह्या ढोबळी जी मिरची आहे ती पलटी करून घेऊन परत एकदा एक 5 मिनटं वाफ द्यायचे. आता आपली छान अशी शिजतच आलेली आहे, वाफलेली आहे, पाहू शकता मसाला छान असा त्याच्यामध्ये भरला गेलेला आहे. आता एक अजून 5 मिनटं आपण उलट्या पद्धतीने वाफून घेऊया. किती सुंदर असं तेल सुटलेलं आहे पाहू शकता, न पाणी घालता. तर एक 5 मिनटं अजून आपण वाफ काढूया. एक मिनटं झालेत, आपण पाहूया आता. तर पाहू शकता आपली मिरची छान अशी शिजली गेलेली आहे. आपण चाकूच्या साहाय्याने पाहूया. हे पहा, छान अशी वाफरलेली आहे, पाहू शकता. आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि कढई खाली घेऊया, सर्व करून घेऊया डिशमध्ये. किती सुंदर अशी आपली भरलेली ढोबळी मिरची तयार झालेली आहे. तर आपण एका डिशमध्ये सर्व करूया. आपली छान अशी ही भरलेली मिरची झालेली आहे. आता आपण एका डिशमध्ये इथे काढून घेऊया. इथं आपण एक बाउल घेऊया आणि त्याच्यामध्ये आपण पाहू शकता किती मस्त अशी झालेली आहे. त्याच्यामध्ये आपण थोडंही पाणी नाही वापरलेलं, आमच्या ते ह्याच्यामध्ये तेलामध्ये छान अशी शिजून आलेली आहे. तर एवढी छान होते, अगदी तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर, डोसेबरोबर खाऊ शकता. तर पाहू शकता खूप सुंदर अशी ही आपली मिरची इथे तयार झालेली आहे. ढोबळी मिरची आपण डेकोरेशनसाठी ठेवूया. तर किती अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच ही रेसिपी करून पहा आणि भाकरीबरोबर कशाबरोबर ही अमेझिंग अशी भरलेली मिरची छान अशी लागते. तर नक्कीच ही रेसिपी ट्राय करून पहा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आपण अशाच न्यू व्हिडिओ आहेत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा. Thank you so much.